वैजापूर -लाडगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचा मनमानी कारभार.
हे पहा, रात्रीच्या वेळेस इथे एकही कर्मचारी उपस्थित नाही आहे. सदरील दवाखाना लाडगावचं जे आशा केंद्र आहे, इथं एकही डॉक्टर, एकही परिचारिका, कोणी सिस्टर वगैरे कोणीच उपलब्ध नाही. ऑलरेडी सगळं बंद आहे सगळं काही. लाईट पण नाही आहे, कुठं फॅन बंद आहे. हे पहा, कोणी कर्मचाऱ्याचा पत्ता नाही कुठंच काही, अजिबात काहीच नाही इथं. बाथरूमची सुविधा नाही, बाथरूम सगळे घाण आहे. इकडे फॅन बंद आहे सगळे. हे पेशंट पडलेले आहे खाली, फॅन बंद आहे, अजिबात काहीच नाही आहे. टॉयलेट पण पुरेचे पुरे खराब. फिल्टर, हे फिल्टर बंद आहे, याच्यात पाण्याचा पत्ता नाही. फिल्टर पहा, फिल्टर बंद आहे सगळे, कुठंच काही सुविधा नाही. हे पहा स्त्री, हे चांगलं जे बाथरूम आहे याला कुलूप लावलेलं आहे. हे फक्त कर्मचाऱ्यांना वापरायसाठी.
गर्दी पहा.
हे पहा पेशंटची गर्दी, यांना पाहायला कोणीच नाही अजिबात इथं. एक पण सिस्टर नाही, डॉक्टर नाही, कोणाचाच पत्ता नाही इथं. हे सगळे का नातेवाईक बसलेले इथं. यांना संध्याकाळी गोळ्या द्यायच्या का काय द्यायचं कोणालाच काही माहीत नाही.
इकडच्या टॉयलेटची पण.
गोळ्या बिळ्या दिल्या का तुम्हाला? काय म्हणताय?
कोणी आलं का चेकअपला?
तुम्हाला विचारलं का कोणा काही?
गोळ्या.
काहीच नाही दिलं ना? सलाईन वगैरे दिले तेवढे रोज. संध्याकाळी गोळ्या बिळ्या काही विचारलंच नाही तुम्हाला?
अजून यायच्या म्हणे, येणार तुम्ही जेवण केल्यानंतर. ते दुसऱ्या गोळ्या दिल्या ना त्या दुसऱ्या.
काहीच दिलं नाही तुम्हाला अजून? कोणी पाहायला पण नाही आलं. किती वाजेपासून पाहायला नाही आलं? 3 वाजेपासून पाहायला नाही आलं ना तुम्हाला कोणी? बरोबर.
12 वाजता तुम्हाला पाठवतो.
हे काय,
एक मिनिट. टॉयलेटची
हे टॉयलेट पहा, याच्यात पाण्याचा पत्ता नाही.
अशी परिस्थिती.
ही घाण पहा टॉयलेटची, हे स्वच्छता हे पहा, हे काय टॉयलेट आहे काही?
हे बघ, पलीकडचं दाखव.
नुसतं पगार घ्यायचे कामं चालू आहे काही?
हे कहाणी म्हणा, हे टॉयलेट कसं काय करतील पेशंट टॉयलेट?
हे पहा घाण टॉयलेट, कसं काय पेशंट पाहायचं पेशंट नाही. हे पहा जेंट्स टॉयलेट एकदम सुंदर आहे एकदम. उजड घ्या. हे पहा सुविधा, पाण्याचा पत्ता नाही, कुठंच काही नाही.